नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही आपली ईश्वरी जी असते, ईश्वरी आत्याला बोलते की आत्या सॉरी बरं का, माझ्यामुळे तुझी खूप घुसमस झाली असं पण इकडे ईश्वरी ही आत्याला बोलते आणि आत्या आता रूममध्ये निघून जाते. नम्रतासुद्धा इकडे ईश्वरीला बोलते की तू इथे आराम कर, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला बनवते. आता ईश्वरी एकटीच विचार करत असते. ईश्वरीला त्या अर्णव सरांनी सांगितलेल्या ड्रायव्हरने माझा ॲक्सिडेंट कसा करून आणला, कसा घडून आणला हे सुद्धा सर्व काही ईश्वरीच्या डोळ्यासमोर क्षण जात नसतात आणि ईश्वरी ही त्याच गोष्टीचा विचार करत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अर्णव रूममध्ये असतो. अर्णव आता ऑफिसला जाण्यासाठी आपलं आटोपत असतो. तेवढ्यामध्ये आता ह्या ईश्वरीचं जे काही बोलणं आहे ते अर्णवला आठवत असतं. अहो सर, मी एवढं तुमचं काय वाईट केलं की तुम्ही माझ्या जीवावर उठलेत, चक्क तुम्ही माझा ॲक्सिडेंट घडून आणायला भाग पाडलं असं पण ईश्वरीचं बोलणं अर्णवला आठवतं आणि अर्णव विचार करू लागतो की मी नेमकं असं काय केलं की ईश्वरीला असं वाटतं मी असं करणार नाहीच आहे, किती वाईट असलो तरी पण मी ईश्वरीचा ॲक्सिडेंट घडून आणणार नाही आहे असं पण आता हा आपला अर्णव आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर इकडे ज्यावेळेस आपण ईश्वरीला हॉस्पिटलमध्ये भेटायला गेलो होतो त्यावेळेस इकडे ईश्वरी आपल्याला काय काय बोलली हे सुद्धा सर्व आता अर्णवला आठवत असतं. किती जरी काही झालं, किती जरी एकमेकांचा कुणी राग केला तरी पण असं एकमेकांच्या जीवावर कधीच कुणी उठत नाही आहे असं ह्या आपल्या ईश्वरीचं बोलणं अर्णवला सर्व काही आठवत असतं. अर्णवला समजतच नसतं की नेमकं काय करावं आणि काय नाही. अर्णव एकाच गोष्टीचा विचार करत असतो. त्यानंतर आता अर्णव आपल्या मनाशी बोलतो की हिला मेसेज करू की कॉल करू. आता लगेच अर्णव आता या ईश्वरीचा जो काही नंबर आहे तो आपल्या मोबाईलमध्ये स्क्रीनवर घेतो आणि तिला एक मेसेज टेक्स्ट मेसेज पाठवून देतो. त्यावेळेस इकडे आता ही ईश्वरी तर इकडे असते. आता अर्णवचं जे काही आपलं how are you feeling you असा जो काही मेसेज केलेला असतो तो आता अर्णवने सेंड करून दिलेला असतो. त्यानंतर अर्णव पुन्हा एकटाच खूप विचार करत असतो नेमकं आता काय करावं आणि काय नाही. त्यानंतर आता अर्णव पुन्हा आपला मोबाईल हातामध्ये घेतो आणि हे बघ, हे जे काही झालेलं आहे त्यामध्ये माझा कुठलाच हात नाही आहे असा एस एम एस आता ह्या आपल्या अर्णवने ईश्वरीला केलेला असतो आणि तो ईश्वरीला मेसेज पाठवून अर्णव डोळे झाकून घेतो. त्यानंतर आता अर्णव तो मेसेज पुन्हा डिलीट करतो आणि इकडे एकटाच खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. आता अर्णव आपल्या डोक्याला हात लावून तिथे खुर्चीजवळ उभा असतो. अर्णवला सुचतच नाही की नेमकं काय करावं आणि काय नाही. तेवढ्यामध्ये अंजलीताई तिथे येतात. अंजली अर्णवकडे अशी परिस्थिती बघतात. अंजली लगेच अर्णवजवळ येते आणि बोलते की चिंटू, अरे चिंटू, एवढा कसला विचार करतोय तू? अरे मला एक म्हणायचं, खूप अस्वस्थ एवढं कधीच बघितलं नाही चिंटू दादा मी तुला, असं पण अंजली आपल्या अर्णवला बोलते. त्यावेळेस अर्णव बोलतो की काय करू ताई मी.
मिस इंदोरला माझा किती जरी राग असला तरी माझी काही चूक झालेली नाही यामध्ये. त्यानंतर इकडे अर्णव आपल्या ताईला बोलतो की अगं ताई, मला नेमकं सुचतच नाही की मी काय करू. तर अंजली बोलते की हे बघ चिंटू, मनामध्ये जर गोष्टी ठेवल्या की गैरसमज वाढतात आणि बोलून टाकल्या की तिथेच त्या दूर होतात, असं पण इकडे अंजली आपल्या भावाला बोलते. तर अर्णव पुन्हा थोडासा विचार करू लागतो. त्यानंतर आता अर्णव आपला ब्लेझर जो आहे आपल्या हातात घेतो. इकडे अंजली बोलते की ईश्वरीकडे चालला का? तर इकडे अर्णव बोलतो की नाही, मी ऑफिसला चाललो. त्यानंतर अर्णव तो ब्लेझर हातामध्ये घेऊन इकडे ऑफिसला निघतो. इकडे अंजली थोडीशी टेन्शनमध्ये येते. अंजली बोलते की किती त्रास करून घेतोय स्वतःला, मला कळतंय अर्णव तुझ्या मनात काय सुरू आहे ते, असं पण इकडे अंजली आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आपली ईश्वरी ही रूममध्ये असते, तिला उभं राहायचं असतं. ती उभं राहण्यासाठी खूप प्रयत्न करत असते, परंतु वॉकरच्या साह्याने तिला खूप त्रास होत असतो. तर नम्रताई पटकन तिथे धावत पळत येते आणि ईशूला बोलते की ईशू, काय घाई करतेस तू एवढी, अगं तुला असं नाही पटकन उभं राहता येणार. तर ईश्वरी बोलते की मग मी उभी कशी राहील, त्यासाठी मला प्रयत्न करावे लागतील ना. नम्रता बोलते की तुला आराम करावा लागणार आहे ताई. तर ईश्वरी बोलते की अगं मी असं कसं तुमच्यावर बोज राहून राहू, मला लवकरात लवकर बरं व्हायचं आहे, खूप काम करायचं आहे आणि आईबाबांचं लॉकेट जे आहे ते मला सोडवायचं आहे, असं ईश्वरी ही नम्रताला सांगते. अगं ताई, तुला माहीत आहे का हे सर्व जे काही झालेलं आहे त्यामुळे मला खूप अडकल्यासारखं होतंय. त्यानंतर ईश्वरी आता ह्या नम्रताला विचारते की खूप हॉस्पिटलचं बिल आलं असेल ना. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की तू टेन्शन नको घेऊ ईश्वरी, हॉस्पिटलचे जे बिल होतं ते सर्व अर्णव सरांनी भरून टाकलं, असं नम्रता ही ईश्वरीला सांगते. आता ईश्वरी लगेच बोलते की लोकांसमोर उदार बनतो आणि मनामधून एक नंबरचा नीच माणूस आहे तो, चक्क माझा ॲक्सिडेंट त्याने घडवून आणला. लोकांच्या नजरेमध्ये किती जरी मोठं मन बनण्याचा त्याने विचार केला ना, मी त्याला कधीच माफ करणार नाही, असं ईश्वरी नम्रताला सांगते. तर नम्रता बोलते की तुला बरं वाटतं का ताई? अगं हे जे काही सुरू आहे हे सर्व मनातून काढून टाक, तुला तुझ्या पायावर उभं राहायचं आणि ईश्वरी त्यासाठी जबरदस्ती नाही तर तुला आता चांगलंच मन मोठं करावं लागणार आहे, आता सर्व काही सही सलामत होऊन जाईल असं असं पण नम्रता ही ईश्वरीला सांगत असते. तर ईश्वरी बोलते की किती दिवस लागतात कुणास ठाऊक मला असं उभं राहायला आणि चालायला. तर नम्रता ईश्वरीकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे पुन्हा ईश्वरी थोडासा विचार करू लागते. तेवढ्यात आता इकडे सात्विक फॅशनमध्ये आपला अर्णव तिथे आलेला असतो, बसलेला असतो आपल्या ऑफिसमध्ये तो अर्णव. अर्णव खूप विचार करत असतो. अर्णव आता जे काही समोर C C T V footage आहे तेच बघत असतो. नेमकं हा ॲक्सिडेंट कुणी घडवून आणला याचं सत्य अर्णवला शोधायचं असतं. तेवढा तिथे लावण्य येते. लावण्य अर्णवला ए I R असं म्हणते, परंतु अर्णवचं लक्षच नसतं. आता लावण्य पूर्ण अर्णवला आवाज देते. त्यावेळेस इकडे अर्णव ह्या लावण्याला बोलतो की तुझं काय काम आहे, माझं डोक्यामध्ये दुसरं टेन्शन आहे, असं पण आता हा अर्णव या लावण्याला सांगतो. तर लावण्य बोलते की अरे मला तुला डिझाईनची फाईल दाखवायची होती. इकडे आता अर्णव बोलतो की इथे फाईल ठेव आणि जा निघून. तर पुन्हा आता लावण्याला बोलतो की लावण्या इकडे मला तुला महत्त्वाचं विचारायचं आहे काहीतरी. आता अर्णव ह्या लावण्याला त्या लॅपटॉपमध्ये जे काही C C T V footage open केलेलं असतं त्यामधील जो ड्रायव्हर असतो तो ड्रायव्हर अर्णव आता ह्या लावण्याला दाखवतो आणि बोलतो की तू याला ओळखतेस का? तर इकडे लावण्य बोलते की नाही, मी नाही ओळखत त्याला, बघ हा माणूस. तेवढ्यामध्ये आता इकडे लावण्य बोलते की कोण आहे हा माणूस? त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की रंगपंचमीच्या दिवशी हा माणूस ईश्वरीला गाडीमध्ये घेऊन गेला होता. आता लावण्यालाच हे सर्व माहीत असतं. आता इकडे अर्णव लगेच हा लावण्याला बोलतो की खूप सिरियस मॅटर आहे हा. एक माणूस गैरफायद्याचा फायदा घेऊन आपल्याच गाडीमध्ये आपल्याच कंपनीतील मुलीला घेऊन जाऊ शकतो. हा कोण आहे याचे सर्व डिटेल्स मला काढायचे आहेत, असं पण अर्णव या लावण्याला सांगतो. तर लावण्य ठीक आहे असे बोलते. हा माणूस म्हणजे लावण्यानेच आपल्या हाताशी धरलेला असतो. आता अर्णव तिच्याकडेच बघत राहतो आणि लावण्याला बोलतो की लावण्या नाही तर बाहेर येते. आता लावण्य बाहेर येताच या अर्णवचं सर्व जे काही त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये ड्रायव्हर दाखवलेला असतो ते सर्व सत्य लावण्याच्या समोर येतं. लावण्याला सुचत नाही की काय करावं आणि काय नाही. मामी किचनमध्ये असतात. आता मामी किचनमध्ये येतात आणि ह्या लावण्याला लगेच कॉल करतात. तर लावण्य तो कॉल पटकन उचलते. इकडे आता आकाश आणि अर्णव हे दोघे ऑफिसमध्ये असतात. तर अर्णव आता ह्या आकाशला बोलतो की आपल्याला सर्व काही सत्य शोधून काढायचं आहे आकाश. त्यावेळेस इकडे आकाश बोलतो की हो ना, आता सर्व काही सत्य आपल्याला शोधूनच काढावं लागणार आहे, कारण ईश्वरीच्या बाबतीत खूप वेगळंच घडून गेलेलं आहे, असं पण आकाश या आपल्या अर्णवला सांगतो. त्यानंतर आता इकडे अर्णवला पुन्हा ईश्वरीचं बोलणं आठवतं आणि अर्णव लगेच उठून उभा राहतो आणि आकाशला बोलतो की काही घडलं आहे ते सर्व तिला पटवून द्यावं लागणार आहे. हे जे काही घडलं ते मुद्दामून नाही घडून गेलेलं, असं पण आता अर्णव या आपल्या आकाशला बोलतो आणि लगेच पटकन या ऑफिसच्या बाहेर पडतो. आकाश थोडासा विचार करू लागतो. तर आता अर्णव लगेच इकडे ईश्वरीच्या घराच्या बाहेर येतो आणि दरवाजाजवळ येऊन सर्व काही बघत असतो. नम्रता आणि ईश्वरीचं बोलणं सुरू असतं. नम्रता ही या ईश्वरीला गोळी घेण्यासाठी खूप रिक्वेस्ट करू लागते. तेवढ्यात अर्णव तिथे दरवाजावर येतो आणि थोडासा नॉक करतो. तेवढ्यामध्ये दोघी बहिणी या अर्णवकडे बघतात. ईश्वरी तर खूप रागाने अर्णवकडे बघत राहते. त्यानंतर नम्रता लगेच बोलते की हे इथे कशाला आलेत? आता नम्रता पुन्हा आपल्या बहिणीकडे बघते. त्यावेळेस इकडे नम्रता बोलते की ईश्वरी बघ, अर्णव सर आले तिथे. आता ईश्वरी लगेच आपला चेहरा दुसऱ्या बाजूने वळवते आणि अर्णवच्या मनाला खूप वाईट वाटत असतं, कारण अर्णवची यामध्ये काहीच चूक नसते आणि ईश्वरीला वाटत असतं की हे सर्व मुद्दामून अर्णवनेच घडून आणलाय माझा ॲक्सिडेंट. त्यानंतर अर्णवसुद्धा आता ईश्वरीकडे बघतो तर तिने चेहरा दुसऱ्या बाजूने केलेला असतो.
तर इकडे नम्रतासुद्धा आपल्या बहिणीकडे बघते. त्यानंतर नम्रता पुन्हा अर्णवकडे बघते आणि अर्णवला आतमध्ये या सर असं बोलते. त्यावेळेस अर्णव आता इकडे आतमध्ये येतो. अर्णव या ईश्वरीच्या जवळ येऊन उभा राहतो तर ईश्वरी दुसऱ्याच बाजूने बघत राहते आणि बोलते की ताई यांना आवडणार नाही, त्यांना सांग मी बरी होत आहे हळूहळू, माझी काळजी करू नका तुम्ही. तेच बघायला जर आलेले असले तर त्यांना जायला सांग, कारण मी बरी झालेली त्यांना सहन होणार नाही आहे असं ईश्वरी ही नम्रताला सांगते. बिचारा अर्णव गप्पच उभा असतो. त्यानंतर नम्रता ही ईश्वरीला बोलते की ईश्वरी तू असं काय बोलतेस. तर इकडे ही जी काही आपली ईश्वरी असते ती पुन्हा ह्या अर्णवकडे बघते. अर्णव बोलतो की हे बघ मिस इंदोर, लहान मुलांसारखी स्टुपिड जी काही बडबड करून झालेली असली तर मला बोलू दे असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. पण एक बाजू आहे ती मांडण्यासाठी आज मी इथे आलो आहे असं अर्णव ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी तरीसुद्धा अर्णवकडे बघत नसते. आता नम्रता लगेच बोलते की अगं ते काय बोलतात एकदा ऐकून घे. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की ताई मला काही ऐकून घ्यायचं नाही, मला फक्त इथून उठता येत नाही म्हणून. कान बंद करायचा एखादा स्विच असता तर मी कानच बंद केला असता असं पण ईश्वरी नम्रताला सांगत असते. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की तुझ्या मेंदूचा जो काही स्विच आहे ना तो बंद झालेला आहे, त्यामुळे तू काही बडबड करतेस. अगं मूर्ख मुली, मला जर तुझा ॲक्सिडेंट घडून आणायचा असता तर ड्रायव्हरला मी माझं नाव सांगण्यासाठी सांगितलंच नसतं ना. याच्यामुळे तुला थोडासा अंदाज येत नाही का? ह्या बोलण्यावरून थोडंसं डोकं चालव ना तू, असं पण इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो. त्यावेळेस इकडे नम्रता बोलते की मला पण ह्या गोष्टी पटतात. तर ईश्वरी लगेच बोलते की ताई तुला काहीच माहीत नाही, तू अजिबात मध्ये पडायचं नाही. आता इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो की एक मिनिट, ती जरी तुला रागीट दिसलो ना तरी पण मी लोकांना संपवून टाकण्याचा विचार कधीच करत नाही. तू माझी एक साधी पी ए आहे, मला जर वाटलं तर मी एका मिनिटामध्ये तुला कामावरून काढून टाकेल, परंतु मी तुला मारणार नाही कधीच. मी एवढी रिस्क कशी घेईल सांग ना, याचा विचार का नाही केला तू, असं पण इकडे आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. अर्णव राजेश शिर्के रागीट असेल परंतु कुणाचा जीव घेण्या इतका नीच नक्कीच नाही येतो असं पण इकडे आता हा अर्णव या ईश्वरीला बोलत असतो आणि ईश्वरी सर्व काही ऐकत असते. तेवढ्यात आत्यासुद्धा जवळ येऊन सर्व काही ऐकत असतात. आत्या लगेच बोलतात की नीचपणा तर करून झालेला आहे ना, मग आता बोलण्यामध्ये काय अर्थ आहे असं अर्णवला जेव्हा आता ही मा आपली आत्या बोलते तर अर्णव आत्यांकडे बघतो. आता आत्या अर्णवच्या समोर येते आणि अर्णवला बोलते की पोरीच्या जीवावर उठलात तुम्ही, तुमच्या ऑफिसमध्ये पोरगी कामाला पाठवली, चक्क पोरीच्या जीवावर उठलात. तर अर्णव बोलतो की अहो तुमचं काहीतरी खूप मोठं मिसअंडरस्टँडिंग होत आहे. त्यावेळेस इकडे आत्या बोलते की अहो तुमच्यासारख्या श्रीमंतासाठी दुसऱ्या गरीब माणसाचा जीव काही एवढी मोठी गोष्ट नसते.
ते मला समजतं, असं पण इकडे आता ही आत्या हे आपल्या अर्णवला बोलते. अहो तुम्ही असं बिघडलेल्या गाडीमध्ये माझ्या ह्या भाचीला पाठवलेलंच नसतं, तुम्हाला जर एवढी काळजी असती तर, असं पण आत्या ह्या अर्णवला बोलते. ईश्वरीची जी काही ही अशी अवस्था होऊन बसली आहे ना, ही सर्व तुमच्यामुळे होऊन बसलेली आहे, तुम्हीच या गोष्टीला कारणीभूत आहे, असं आत्या हे अर्णवला बोलतात. आता इकडे आत्या जेव्हा या अर्णवला खूप बोलत असते तर ईश्वरीला ते सहन होत नसतं. ईश्वरी लगेच उठून उभी राहते. ईश्वरी बोलते की आत्या अगं प्लीज अर्णव सरांचा असा घरात झालेला अपमान मला सहन होणार नाही. तेवढ्यामध्ये जेव्हा आता ही ईश्वरी उठून रा उभी राहते तेवढ्यामध्ये ईश्वरीचा तोल जातो आणि आता हा जो काही अर्णव असतो तो ईश्वरीचा हात पकडतो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला थोडंसं साथ देतो, म्हणजे उभं राहण्यासाठी तिला थोडासा आधार देतो. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी ह्या आपल्या आत्याला पुन्हा बोलते की प्लीज आत्या बोलू नको तू त्यांना, त्यांना आपल्या असं घरात आल्यावर अपमान होऊन द्यायचा नाही त्यांचा. आणि त्यानंतर आता अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. ही ईश्वरी पुन्हा आपल्या अर्णवला बोलते की मी तुमची बाजू घेतली म्हटल्यावर मी तुम्हाला माफ केलेलं नाही आहे, हे पण लक्षात असू द्या तुम्ही, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते आणि अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. नमुताईसुद्धा समोर उभी असते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.